Prithviraj Chavan यांच्या कुटुंबियांवर मतचोरीचा आरोप करण्यात आलाय. भाजपच्या केशव उपाध्ये यांनी हा आरोप केला. चोराच्या वाटा चोरालाच ठाऊक असं त्यांनी म्हटलंय. चव्हाणांच्या कुटुंबियांची तीन ठिकाणं तीन ठिकाणी मतदार म्हणून नोंदणी झाल्याचं उपाध्येंनी म्हटलंय.
Prithviraj Chavan हे जे ज्यांनी आत्ता ज्यांना आत्ता गांधी घराण्यांनी काँग्रेसनी मतचोरी विरोधी मोहिमेचं प्रमुख केलंय, त्यांच्याच मतदारसंघामध्ये अनेक डुप्लिकेट मतनोंदणी, मतयादीतील घोळ, मतदार यादी संदर्भातले चुकीचे पत्ते, एकाच नावावर अधिक नोंदली जाणं नावं नोंदली जाणं असे प्रकार उघडकीस आले. खरं म्हणजे ही धांदली कशासाठी केली, या धांदलीचं उत्तर Prithviraj Chavan आणि काँग्रेसने द्यायला हवं. मतचोरीचा मास्टर प्लॅन हा काँग्रेसमध्येच तयार झालाय का, याचं उत्तरही आता काँग्रेसने द्यायला हवं.
अतुल बाबा भोसलेंनी या ठिकाणी जे सत्य समोर आणलेलं आहे त्यातनं खरे वोट चोर कोण आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. आता वोट चोरीचा सगळा कॉन्ट्रॅक्ट राहुल गांधींनीच घेतलेला आहे आणि त्यांचेच लोक या ठिकाणी वोट चोरी करतायत हे लक्षात आलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आता याचं उत्तर राहुल गांधींनी दिलं पाहिजे.